कंपनी बंद पडल्यानंतर सुरू झालेल्या आर्थिक अडचणी, कौटुंबिक ताणतणावातून नैराश्यात गेलेल्या पतीने पत्नीची झोपेतच हत्या केली. पत्नी गाढ झोपेत असताना घरातील छोट्या हातोड्याने त्याने पत्नीच्या डोक्याचा अक्षरशः भुगा केला. लीला कृष्णा नाफडे वय एकावन्न असे मृत महिलेचे नाव असून कृष्णा निवृत्ती नाफडे असे क्रूर पतीचे नाव आहे. हत्या केल्यानंतर बुधवारी पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी त्याने मुलासह नातेवाईकांना कॉल करून स्वतःच्या कृत्याची माहिती दिली. कृष्णा व्हिडिओकॉन कंपनीत कामाला होता. काही वर्षांपूर्वी कंपनी बंद पडली. पत्नीसह तो म्हाडा कॉलनीतील तोरणागड परिसरात राहत होता. त्याचा मुलगा नाशिकला वैद्यकीय शिक्षण घेतो तर विवाहित मुलगी ठाण्याला पतीसह वास्तव्यास असते. कंपनी बंद पडल्यानंतर कृष्णाच्या वागण्यात बदल होत गेला. मूळ बुलढाणा जिल्ह्यातील असलेल्या कृष्णाला शेतीतून देखील उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे तो दिवसेंदिवस अधिक नैराश्यात गेला. तो सातत्याने आत्महत्येच्या गप्पा मारत होता. मंगळवारी त्याने पत्नीसोबत रात्री जेवण केले. मुलांसोबत कॉलवरती बोलणे देखील झाले. दरम्यान पहाटे गाढ झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात सेंटरिंगचे काम करणाऱ्या हातोडीने कृष्णाने वार केले. कपाळाच्या मधोमध छिद्र पाडून उजव्या बाजूने डोके ठेचून काढले. त्यानंतर त्याने नातेवाईकांना कॉल करून कृत्याची माहिती दिली. घटनेची माहिती कळताच मुकुंदवाडी ठाण्याचे निरीक्षक शिवाजी तावरे यांनी सहकाऱ्यांसह धाव घेतली. कृष्णा घरातच बसलेला होता. लीला यांचा मृतदेह घाटी रुग्णालयात रवाना करून पोलिसांनी कृष्णाला ताब्यात घेतले. पोलिसांनी देखील तो विचित्र उत्तरे देत बडबड करत होता. मुलाच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल करून वडील कृष्णाला अटक करण्यात आली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.